नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत दिवाळी फराळ विशेष बिस्किटापेक्षाही खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची. ना तेल वापरायचे, ना तूप वापरायचे, ना डालडा वापरायचा, पण तरीसुद्धा इतकी खमंग खुसखुशीत शंकरपाळी केली तर कशी? याआधी तुम्हाला हा सिक्रेट पदार्थ कोणीच सांगितला नसेल. तर कोणता आहे सिक्रेट पदार्थ, यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी एका चाळणीमध्ये तीन वाटी मैदा घेणार आहे. जी वाटी आपण नेहमी आमटीसाठी वापरतो त्याप्रमाणे या वाटीने तीन वाटी मैदा इथे मी घेणार आहे. आता हा मैदा आपल्याला सर्वात अगोदर एका चाळणीने चाळून घ्यायचा आहे. आता इथे आपण हा संपूर्ण मैदा चाळून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी किंचितसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि एका चमच्याने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हा मैदा एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे एका पॅनमध्ये आपल्याला थ्री फोर्थ कप साखर घ्यायची आहे. ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने साखर इथे आपल्याला घ्यायची आहे आणि अर्धी वाटी पाणी इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता आपल्याला ही साखर या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. जर तुम्हाला शंकरपाळी गोड आवडत असेल तर तुम्ही इथे थ्री फोर्थ कप ऐवजी एक वाटी साखर घातली तरीसुद्धा चालेल. आता आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यानंतर इथे आपण एक सिक्रेट पदार्थ जो वापरणार आहोत ते म्हणजे अमूलचे बटर. अमूलचं शंभर ग्रॅमचं हे पॅकेट भेटतं. आता यामधील आपल्याला कट करून पन्नास ग्रॅम बटर हे यामध्ये घालायचं आहे. एका सुरीच्या साहाय्याने इथे आपल्याला ते बटर छान असं अगदी बरोबर मध्ये कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून पन्नास ग्रॅम बटर आपल्याला यामध्ये लागणार आहे. आता बटर यामध्ये घातल्यानंतर आपल्याला हे चमच्याने या पद्धतीने एकसारखं थोडंसं हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते पटकन विरघळलं जाईल. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता एक दोन ते तीन मिनिटांनंतर हे जे बटर आहे आणि साखर पूर्णपणे पाण्यात विरघळलेली आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे आणि हे असंच थोडंसं कोमट होण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायचं आहे. आता हे थोडंसं कोमट झाल्यानंतरच पुन्हा एकदा आपल्याला हे चमच्याने या पद्धतीने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या मैद्यामध्ये आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, संपूर्ण पाणी इथे आपल्याला एकदम या मैद्यामध्ये ओतायचे नाही, थोडंसं यामधील जे पाणी आहे ते आपल्याला शिल्लक ठेवायचं आहे. आता यामधील थोडं पाणी ओतल्यानंतर चमच्याने इथे आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतरच इथे आपल्याला शिल्लक राहिलेले सर्व पाणी यामध्ये घालायचं आहे. आता इथे आपण हाताच्या साहाय्याने हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथे आपल्याला हे पीठ चांगले मळून घ्यायचे नाही, फक्त आपल्याला हे पीठ या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही शंकरपाळीचे पीठ चांगले मळून घेतले तर त्याच्या लेयर्स छान पडत नाहीत. यासाठी इथे आपल्याला हे पीठ चांगले मळून न घेता या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. आता एक चार ते पाच मिनिटांपर्यंत आपण हे या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर पाहू शकता या पद्धतीचं पीठ इथे तयार झालेलं आहे. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. आता इथे आपण हा तयार करून घेतलेला या पिठाचा गोळा एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी छान असं भिजून द्यायचं आहे. आता पंधरा ते वीस मिनिटांनंतर हे जे पीठ आहे ते छान असं भिजलेलं असेल. आता यामधील एक गोळा आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचा आहे आणि आपण लगेचच इथे शंकरपाळी तयार करायला घेणार आहोत.
आता इथे आपल्याला हा गोळा पीठ न लावता लाटून घ्यायचा आहे. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही नाही, या पद्धतीनं पीठ इथे तयार झालेलं आहे. आता इथे पाहू शकता या पद्धतीने इथे आपण लाटून घेतलेला आहे. आता लेयर्स तयार करण्याची खास सिक्रेट स्टेप इथे मी तुम्हाला सांगणार आहे. आपण हा गोळा या पद्धतीने लाटून घेतल्यानंतर एका सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही आता या पोळीचे चार भाग इथे आपण केलेले आहेत. यावरती आपल्याला थोडासा मैदा टाकून घ्यायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने हा छान असा पसरवून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामधील हे जे चार भाग आहेत ते या पद्धतीने एकावरती एक या पद्धतीने ठेवून द्यायचे आहेत आणि हाताच्या साहाय्याने इथे आपण हे थोडंसं प्रेस करून घेणार आहोत आणि अगदी अलगद हाताने इथे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता हे लाटून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हीच प्रोसेस दुसऱ्यांदा करायची आहे. दोन वेळा इथे आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा यावरती पीठ चोळून हे भाग एकमेकांवर ठेवून पुन्हा एकदा लाटून घ्यायचा आहे. आता इथे मी हे छान असं लाटून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला लाटताना अगदी खूप पातळही नाही किंवा खूप जाडही नाही या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. यानंतर इथे आपण याच्या कडा ज्या आहेत त्या काढून घेणार आहोत आणि याचा चौकोनी असा आकार देऊन घेणार आहोत, जेणेकरून शंकरपाळी एकसारख्या छान अशा चौकोनी तयार होतील. आता इथे तुम्हाला हव्या त्या साईजच्या आकाराच्या शंकरपाळ्या तुम्ही इथे पाडून घेऊ शकता. इथे मी चौकोनी आकाराची शंकरपाळी पाडून घेणार आहे. तुम्ही जर रेसिपी इथपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण ही शंकरपाळी तयार करून घेतलेली आहे. आता इथे एका साईडला पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, पण लक्षात ठेवा इथे आपल्याला हे तेल अगदी गरम कडकडीत करून घ्यायचे नाही. एक शंकरपाळी सुरुवातीला इथे आपल्याला या तेलामध्ये सोडायची आहे. जर या शंकरपाळीला असे या पद्धतीने बुडबुडे येत असतील तर शंकरपाळी इथे आपल्याला या तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि गॅसचा फ्लेम इथे आपल्याला मीडियम असा ठेवायचा आहे आणि मंद आचेवरतीच इथे आपल्याला शंकरपाळी छान अशी तळून घ्यायची आहे.
जरी ते गॅसचा फ्लेम फुल ठेवून आपण शंकरपाळी तळून घेतली तर ती आतून कच्ची राहण्याची शक्यता असते. यासाठीच इथे आपल्याला गॅस मंद आचेवरती ठेवून शंकरपाळी या पद्धतीने तळून घ्यायची आहे. आता शंकरपाळी तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच आपल्याला झारा किंवा चमचा शंकरपाळीला लावायचा नाही. एक दोन मिनिटांनंतर एका चमच्याच्या साहाय्याने शंकरपाळी आपल्याला या पद्धतीने तळून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता एक सात ते आठ मिनिटांनंतर मंद आचेवरती ही शंकरपाळी छान अशी तळून घेतल्यानंतर पाहू शकता याला लेयर किती मस्त अशा आलेल्या आहेत आणि अगदी छान खमंग आणि खुसखुशीत अशी शंकरपाळी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि आवडली असेल तर नक्कीच आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन.